नमस्कार प्रेमळ भक्तांनो, नामस्मरणातच सर्व चरित्राची साठवणूक. गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. खरे म्हणजे नामस्मरण करण्याच्या आड काहीच येत नाही. काम करीत असताना उगाचच इतर विचार मनात येतात. मग काम करीत असताना नामस्मरण करायला हरकत नसावी. उगाच दुसरे विचार करण्यापेक्षा श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करणेच योग्य आहे. वेळ मिळताच तो व्यर्थ गप्पा गोष्टीत न घालविता नामस्मरण करावे. शंका न ठेवता श्रद्धा ठेवून नामस्मरण करावे. नामस्मरणाचा अर्थ आपल्याला जरी कळला नाही तरी तो महाराजांना कळतो. म्हणून नामस्मरणाचे महत्त्व कळो वा न कळो नामस्मरण करीत राहावे, असे दिंडोरी प्रणित अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे प्रमुख गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांनी सांगितले. श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर येथे शनिवारी साप्ताहिक सत्संग असतात. यावेळी राज्यभरातून आलेल्या सेवेकरांना गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे हे मार्गदर्शन करतात. गुरुमाऊली मोरे म्हणतात की ध्रुवाचे उदाहरण पहा. तो नारद वचनांवर विश्वास ठेवून प्रेमाने नामस्मरण करू लागला. तो इतर विचारांच्या शंका कुशंकांच्या नादी लागलाच नाही. एक तत्व नाम हेच त्याने धरले, म्हणून त्याला नारायण प्रसन्न झाले. सद्गुरू निस्वार्थी असतात. ते तळमळीने सांगतात, त्यावर आपण श्रद्धा ठेवावी आणि अखंड नामस्मरण करीत राहावे. नामस्मरण सोडावेसे वाटत नाही तोपर्यंत ते घेतच राहावे. नामस्मरणात रंगून जाईपर्यंत ते घ्यायचे असते. नामस्मरणात रंगल्यावर ते सुटत नाही. श्री स्वामी समर्थ हेच नाव श्रेष्ठ आहे. चरित्र विसरले तरी चालेल, पण नामस्मरण विसरू नये, कारण नामस्मरणातच सर्व चरित्र साठविलेले आहे. ज्ञान, कर्म, उपासना यापेक्षा नामस्मरण हे सोपे साधन आहे. एक मोठा अभेद्य किल्ला होता. मुंगीलाही आत प्रवेश करणे अशक्य असा तट किल्ल्याला होता. पण किल्ल्याच्या मोठ्या दरवाजाला एक मोठे कुलूप होते. एकाला त्याची किल्ली मिळाली, मग प्रवेश सुलभ झाला. असेच तसेच नामस्मरण ही किल्ली आहे. परमार्थ कितीही कठीण असला तरी नामस्मरणाने सुसाध्य होते, असे गुरुमाऊली सांगतात. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.